जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या पोस्ट मार्केट अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये. हा आहे Nifty 50चा 15 मिनिटचा चार्ट. आज निफ्टी काहीशी गॅप डाऊन ओपन झाली आणि फर्स्ट 15 मिनिटची कॅन्डलने मोर दॅन 100 पॉईंटचा मूव दिला आणि त्यानंतर पूर्ण दिवस मार्केट एका नॅरो रेंजमध्ये ट्रेड करत राहिली. निफ्टी आता एका डिसायसिव्ह लेवलवर आहे. जर निफ्टीने हा लेवल ब्रेक केला तर एक मोठा फॉल येऊ शकतो. अराऊंड 600 ते 700 पॉईंटचा फॉल येऊ शकतो. हा लेवल अराऊंड येतो आहे 25,500 ते 25,470च्या अराऊंड. पण हा लेवल ब्रेक होताच लगेचच ट्रेड घेऊ नका. एक 15 मिनिटची कॅन्डल क्लोज होऊ द्या या झोनच्या खाली, कारण हा एक Trap पण असू शकतो. ह्या खाली स्टॉप लॉस लागलेले आहेत बहुतेक जणांचे. मार्केट काय करू शकतं, ह्या खाली येऊन एक स्ट्रॉंग बाउन्स देऊ शकतो. म्हणून एक 15 मिनिटची स्ट्रॉंग कॅन्डल ह्या लेवलच्या खाली क्लोज होऊ द्या. मार्केट स्ट्रक्चर जर तुम्ही बघितलं तर निगेटिव्ह आहे, म्हणून मी थोडा निगेटिव्ह साईडलाच बायस्ड आहे. मी पॉझिटिव्ह तेव्हाच होईन जेव्हा मार्केट हा लेवल, एक सेकंड, जेव्हा मार्केट हा लेवल जो अराऊंड येतो 25,900च्या आसपास तो ब्रेक करेल, तेव्हाच मी मार्केटमध्ये बाय साईडला बायस होईन. तोपर्यंत मार्केट 25,900 ब्रेक करत नाही तोपर्यंत मी बेरिश ट्रेडच, सेल ऑन राईजच करण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, बजेट जवळ आहे म्हणून आपलं कॅपिटल प्रिझर्व करा. पाहिजे तर बजेट होऊ द्या, नंतर ट्रेड करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपण भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.